अनेक सिनेमा आणि मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता गश्मीर महाजनने प्रेक्षकांचं मन जिंकले. केवळ मराठीच नाही तर हिंदी कलाविश्वातही गश्मीरच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहण्यास मिळाली. तर अनेक हिंदी वेबसिरीजमध्येही गश्मीरने उत्तम अभिनय साकारलाय. गश्मीर सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतो. नुकताच त्याने सोशल मीडियावर प्रश्नोत्तरांचा सेगमेंट घेतला होता. यात एका चाहत्याने त्याला बिग बॉस करणार का लाईफमध्ये असं विचारलं होतं. तर त्याला उत्तर देत तुम्हाला मराठी सिनेमा चांगला चालावा असं वाटतंय का असं म्हटलंय. तर एका चाहत्याने येत्या काळात तुझे नवीन मराठी नाटक किंवा चित्रपट येणार आहेत का असं विचारलं होतं. तेव्हा मराठीमध्ये फुलवंती या चित्रपटात तर हिंदीमध्ये छोरी 2 या चित्रपटात झळकणार असल्याचं गश्मीरने म्हटलंय. तर गश्मीर लवकरच खतरो के खिलाडीच्या 14व्या सीझनमध्ये दिसणार आहे. गश्मीरला बिग बॉसच्या घरात पाहण्यास तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.